सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याची चौकशी करून दोषी असणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी कारखान्याच्या सेवानिवृत्त कामगारांनी प्रांताधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवृत्त कामगारांच्या मागण्यांबाबत कारखान्याकडून सातत्यानं टाळाटाळ होतीये. या प्रश्नी पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानं प्रांताधिकाऱ्यांनी तेरा जूनला या प्रश्नावर एकत्रित बैठक बोलावण्याचं आश्वासन दिलंय. सोळा एप्रिल रोजी साखरेचे प्रादेशिक संचालकांनी गोड साखर कारखान्याचे चाचणीचे लेखापरीक्षण करण्याचे आदेश दिले होते. मात्र संबंधित लेखापरीक्षकाकडून कोणत्याही प्रकारच्या हालचाली झालेल्या नाहीत. वास्तविक लेखापरीक्षणाचा अहवाल तातडीनं सादर होणं अपेक्षित होतं, पण लेखापरीक्षकांनी अहवाल सादर केलेला नाही. मागील गळीत हंगाम व्यवस्थित झाला नसून आत्ताही कारखान्याकडून नियोजन नसल्यानं पुढील गळीत हंगामाबाबतही अडचणी आहेत. Kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून कारखान्याला पंच्याहत्तर कोटी रुपयांचं कर्ज दिलं असलं तरी त्यातील अटी शर्थी पाळल्या गेल्या नसल्यानं कारखान्यातील काही संचालकांनी याबाबत तक्रारी केल्या आहेत. त्याबाबतही अद्याप काहीही कारवाई झालेली नाही. कारखान्याचे विश्वस्त म्हणून संचालकांसह अध्यक्ष, उपाध्यक्षांना कारखान्याची जबाबदारी दिली असली तरी त्यांच्याकडून ती पार पाडली जात नाही. त्यामुळे या सर्वाचं चाचणी लेखापरीक्षण होणं गरजेचं आहे. मात्र लेखापरीक्षणासाठी नेमणूक केलेले अधिकारी गंभीरपणे काम करत नाहीत. त्यांच्याकडे विचारणा केली असता उद्धट उत्तरं दिली जातात. कारखान्याची अशीच परिस्थिती राहिली तर यंदाचा गळीत हंगाम सुरू होणं अडचणीचं ठरणार आहे. त्याचा तोटा कामगारांसह ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सोसावा लागणार आहे. या प्रश्नाबाबत तातडीनं निर्णय होऊन संबंधितांवर कारवाई करावी. याशिवाय कारखान्याची कलम त्र्याऐंशी अंतर्गत चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर शिवाजी खोत, आप्पासाहेब लोंढे, सुरेश पाटील, नानासो चव्हाण, महादेव मांगले यांच्यासह कामगारांच्या स्वाक्षऱ्या आहेत.